सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पावसाला सुरुवात होऊन जवळपास वीस ते बावीस दिवस आज झालेत. लिंबू वर्गीय फळांची जी फळं आहेत हे पावसाला सुरुवात झाल्यापासून या ठिकाणी वाढ झाली आहेत आणि फळंही फार लागत आहेत. फुलगळ ही या ठिकाणी कमी झाली आहे. वातावरणातील जो अनुकूलता आहे ही निंबूवर्गीय फळाला मानवल्यामुळे या ठिकाणी उत्पादन वाढलं आहे. आपण जर योग्य नियोजन करून जर निंबूवर्गीय फळांचं जर व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर आपल्याला एक चांगला नफा मिळवून देणारं पीक या ठिकाणी ठरू शकतं. उन्हाळ्यामध्ये जी फुलगळ होत होती ती आता होत नाही, त्यामुळे फळं फार परिपक्व होत आहेत. अशा प्रकारे जर आपण काही निंबूवर्गीय फळाची लागवड जर केली तर आपलं उत्पन्न हे वाढायस मदत होत असते. तसेच आता बाजारपेठेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी या ठिकाणी या फळांची असते, त्यामुळे आपल्याला एक चांगलं पीक म्हणून याचा वापर होत असतो. आपणही अशा प्रकारे फळं लावून त्याची व्यवस्थित काळजी घेऊन जर उत्पादन वाढवलं तर आपलं उत्पन्न वाढवण्यास मदत होईल.